शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे शेतकरी मित्रांनो. उसाची लागण करताना, आडसाली लागण करताना जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये आपण लागण करतो. आता लागण करताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे? आता जुलै महिना चालू आहे, जुलै आणि ऑगस्टमध्ये पाऊस भरपूर पडतो. जर आता तुम्ही कांडी लागण केली तर त्याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, माझ्याकडे लक्ष द्या. मी तुम्हाला बोर्डवर घेऊन जातो शेतकरी मित्रांनो आणि तिथं समजावून सांगतो की कांडी लागण करावी की रोप लागण करावी, आणि कांडी लागण केली तर सरीमध्ये करावी काय सरीच्या वर तीन ते चार इंच वर करावी. संपूर्ण माहिती मी तुम्हाला बोर्डवर नेऊन समजावून सांगतो. शेतकरी मित्रांनो, आता पावसाचं प्रमाण भरपूर आहे, हे पहा. आता तुम्हाला मी सांगतो, ही पूर्व दिशा आहे, पश्चिम, ही दक्षिण, ही मॅपवरली नाही, ही आपल्या रेग्युलर जी दिशा आहे ही दिशा आहे आणि हे उत्तर, म्हणजे नकाशावरची वेगळी आणि ही मी रिअली वेगळी सांगल्या. ही जी आहे ही आपल्या शेतामधली जी दिशा आहे ती सांगतो तुम्हाला समजावून. आता ही पूर्व दिशा आहे आणि पश्चिम दिशा आहे. तुमचं पूर्व पश्चिम जर सऱ्या असतील शेताच्या, शक्यतो करून दक्षिण उत्तर सऱ्या असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आपण लागण करताना. पण एक एक शेताची उतार जो असतो तो पूर्व पश्चिम असतो आणि दक्षिण उत्तर आपल्याला पाणी पाजण्यासाठी किंवा दुसरं नियोजन करण्यासाठी येत नाही दक्षिण उत्तर. अशा ठिकाणी आपण पूर्व पश्चिमच आपल्याला लागण करायला हवी. अशा शक्यतो करून दक्षिण उत्तर सरी असलेलं सगळ्यात चांगलं, सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीने मिळतो. आता पूर्व पश्चिम लागण आपण करत असाल तर काय काळजी घ्यायला पाहिजे याचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. आता हे पहा, आता ह्या सरीतील जे अंतर आहे दोन सरीतील आडसालीसाठी पाच फूट अंतर ठेवा शक्यतो करून, कारण दीड वर्ष जवळजवळ सतरा ते अठरा महिने आपल्याला कालावधी लागतो ऊस जाण्यासाठी. त्यामुळं सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीनं आपल्या पिकाला उपलब्ध व्हायला पाहिजे आणि जेवढा चांगल्या पद्धतीनं सूर्यप्रकाश उपलब्ध होईल तेवढी संख्या मेंटेन राहील आणि जेवढी संख्या मेंटेन राहील तेवढी ऊसाची साईज आणि दोन कांडीतले अंतर वाढेल आणि आपलं जे अपेक्षित टनेज जे आहे ते शंभर टक्के वाढायला मदत होईल. आता हे पहा, पूर्व पश्चिम जर तुमची सरी असेल तर हे पहा, आता ही सरी आहे आणि या जागेला असा बोध आहे.
आता मी तुम्हाला समजावून सांगतो, इथं आपण ही सरी आहे, इथून पाणी आपल्या शेतामधून बाहेर जाणार आहे. या बाजूला जाईल अगर या बाजूला जाईल. माझ्याकडे लक्ष द्या. आता ही पूर्व दिशा आहे, ही पश्चिम दिशा आहे. आपण लागण इथं करणार आहे, पण पाऊस जर तुमच्या भागामध्ये जास्त पडत असेल तर सरीमध्ये लागण करणं अयोग्य आहे, कारण पाणी जास्त झालं पावसाचं तर कांड्या कुजण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि कांड्या जास्त प्रमाणात कुजल्या तर तुटाळी होण्याचे जास्त चान्सेस आहेत. म्हणजे कांडी उगवली नाही तर तुटाळी शंभर टक्के पडणार आणि तुटाळी झाली की शंभर टक्के परत आणि आपल्याला रोपान लावावे लागतील कांडी लावण करताना. त्यामुळं हे पहा, ही पूर्व दिशा आहे, ही पश्चिम दिशा आहे, ही उत्तर दिशा आहे आणि इकडली ही दक्षिण दिशा आहे. आता आपण कांडी लावत असताना, लागण करत असताना साधारण ह्या साईडला अशी कांडी लागण करा, म्हणजे उत्तर दिशेला बोधाच्या उत्तर बाजूला कांडी लागण करा. म्हणजे आणि रोपसुद्धा लावत असताना बोधाच्या उत्तर दिशेला रोप लावा, म्हणजे पाणी आता सहा इंच वर लावलात, चार ते पाच इंच लावलात तरी पण ठीक आहे, पाणी इथून बाहेर जाईल आणि तुमची ह्या कांडीला वापसा कंडिशन चांगल्या पद्धतीने मिळेल आणि वापसा कंडिशन चांगल्या पद्धतीने मिळाल्यामुळं ऊसाची ल उगवण जी आहे ती शंभर टक्के होईल, नव्वद ते शंभर टक्के होईल. त्यामुळं या बाजूला असं आणि या बाजूला लावल्यामुळं सूर्यप्रकाश पूर्ण मिळेल. माझ्याकडे लक्ष द्या, या बाजूला लावल्यामुळं सूर्यप्रकाश पूर्ण मिळेल. त्यानंतर हे पहा, रोप लागण जरी करायचं झालं तर ती तीन ते चार इंच वर या साईडला असं रोप लावून घ्या, असं या पद्धतीने मधी लावण्यापेक्षा. आणि जो आपण टाकलेला जो बेसल डोस असतो तो शक्यतो करून जुलै ऑगस्टमध्ये टाकताना बेसल डोस कमी प्रमाणात टाका, कारण पाण्या पाण्याबरोबर आपली जी खतं आहेत ती ड्रिंचिंग होऊ शकतात. सिंगल सुपर टाकणार असाल तर सिंगल सुपर दोन ते तीन बॅग टाकू शकताय, नाहीतर माझ्यामध्ये the best एकच बॅग डी ए पीची टाकून घ्या. सिंगल सुपर फॉस्फेटपेक्षा डी ए पी चांगलं, कारण सिंगल सुपर फॉस्फेटनं माती कडक होते, जमीन कडक होते, डी ए पी त्याच्या तुलनेत अतिशय चांगलं. त्यानंतर पूर्व दक्षिण उत्तर, आता ही पहा, ही दक्षिण दिशा आहे, आणि ही उत्तर दिशा आहे, ही पूर्व आहे, ही पश्चिम आहे, पश्चिम, बरोबर. आता दक्षिण उत्तर तुमची सरी आहे, तर कोणत्या दिशेला रोप लावलं पाहिजे? आता हे पहा, हा तुमचं एकच मिनिट, हा बोध आहे, बरोबर. हा बोध आहे, बोधाचा टॉप आहे, ही सरी आहे. आता लागण करत असताना हा ह्या पूर्व आहे, हा पश्चिम आहे, ही दक्ष दक्षिण दिशा आहे, ही उत्तर दिशा आहे. आता तुम्हाला या बाजूला लागण करायला पाहिजे की या बाजूला करायला पाहिजे? शक्यतो करून पश्चिम दिशेला, म्हणजे या दिशेला लागण केली कांडी लागण तर the best. म्हणजे ही सरी आहे, सरीचा हा वरचा भाग म्हणजे तीन ते चार इंच वर कांडी लावायची असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही लागण करू शकताय. हे पहा, हे अंतर तीन इंच, चार इंच, पाच इंच, सहा इंच तुमच्या अंदा ह्याच्यानुसार. आणि जे आपण खतं टाकलेली आहेत ह्या सरीमध्ये, डी ए पी असून दे किंवा सिंगल सिंगल सुपर असेल तर काय त्याचा काय शॉक बसत नाही, कारण ते विरघळायला बराच वेळ लागतो. आणि डी ए पी टाकणार असाल तर ते डी ए पीचा शॉक बसू नये त्या रोपांना, त्यामुळे डी ए पी इथं टाकू शकताय तुम्ही. ओके, तुम्हाला समजलं असेल असं मी गृहीत धरतो. हे पाहू शकताय, पश्चिम दिशेला, पूर्व दिशेला नाही, पश्चिम दिशेला, पूर्व दक्षिण उत्तर सरी असेल तर सरीच्या उजव्या साईडला, म्हणजे आता दक्षिण दिशेला तुमचं तोंड असेल तर उजव्या साईडला चा बोध आहे. आता ह्या सरीत लागण करायची असेल तर अशी लागण करा तुम्ही, जेणेकरून तुटाळे होणार नाही, वापसा कंडिशन राहील आणि तुमची लागण जी आहे ती शंभर टक्के चांगल्या पद्धतीने उगवेल. शेतकरी मित्रांनो, माझे व्हिडिओ जी मी माहिती सांगतो त्या माहितीचा तुम्ही उपयोग करून घ्या आणि माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.